हां भावकी, आपण आज कुठं जातो आहे?
मेरकरीत.
मेरकरीत. काय खेकडे पकडायला, मासे पकडायला?
दोन्ही पण.
दोन्ही पण. चला या या काय काय पुढे बघूया काय तुमची हे आहे ती स्ट्रॅटजी. हे काय घेऊन जातो आहे?
गरिया.
घरी या. घरीन मासे पकडायला घरीसाठी काय वापरला बाय?
आतड्या आतड्या.
कोंबडीच्या आतड्या.
मी काडू वापरणार आहे.
काडू वापरणार आहो. नाही भरपूर जण आज काय मला वाटतं हा जंगल रस्ता आहे आणि काय नदीला काय सर्व साफ करून येणार मला वाटतं. एवढं सर्व पब्लिक आहे आणि हे सर्व आता नदीला जाणार. हे बघा जंगल रस्ता आहे आणि इथून सध्या तरी कोण जात नाही या रस्त्यानं आणि ह्या वाटेने हे जात आहेत वाट काढीत वाट काढीत. जुना रस्ता आहे, ह्या रस्त्याने जात आहेत. मधी कोणीही रानातील पशु म्हणजे कोण पण येऊ शकतो मधी. तर सगळ्यांच्या हातात काटे आहेत, तसं काही घाबरायची हे नाही. तरीसुद्धा हे आता जात आहेत. होय, सर्व लहान मुलं आहेत, सर्व 20 ते 25 वयोगटातील आहेत. दोघंजण मोठे आहेत फक्त आणि हे सर्व जात आहेत. बघूया नदीवर जाऊन हे काय यांचा प्लॅन आहे तो आपण स्वतःहून पाहूया. आणि हा सीझन नाही आहे, गरवाईचा सीझन नाही आहे. इथं गांडूळ वगैरे असं काय प्रकार नाही आहेत गरीला लावायला. आणि कोंबडीच्या आतड्या आणली नाहीत आणि सुकी मच्छी आणली नाही. तर बघूया आपण काय एखादा तरी काय डोकरे किंवा खिरव्या खेकडे बिकडे काय भेटलं तर आता बघूया, काय भेटलं तर बघूया, पुढे जाऊन आपल्याला समजेल. हे काय झालं माहिती आहे का, गांडूळ कमी पडलेत तेव्हा हे आता नदी किनारी येऊनच शोधतायत.
खाली भेटली मग इथं भेटलं तर बरं होईल ना अजून.
हे शोधतायत, हे शोधतायत आता. ते आता गरवणारे भरपूर जण झालेत, त्याच्यामुळे आता हे काढू शोधतायत, सर्व गांडूळ शोधतायत. कुठं कुठं आहेत काय शोधतायत ते बघा. शोधायचं कसं असतात, हा शोधतोय. हे बघा असं शोधावं लागतात. हे नदीला इथं हा नदीचा उगम आहे. इथं मंदिर आहे एक देवीचा जंगलामध्ये, कालकाई देवी.
आपल्याला पहिला पाया पडायचं ना, मग आपल्याला मासा मिळतील.
हे बघा इथं दिसतंय हे मंदिर आहे.
माझी काठी कुठं आहे?
आहेत काय?
आता इथे काढू शोधून खाली नदीला, मोठ्या नदीला जाणार.
बिडू
इथे तयारी चालू आहे त्यांची. हे बघा इथं त्यांना गांडूळ भेटणार, हे असे शोधणार.
तो भरलाय रे. बोल.
हे बघा इथं त्यांना भेटतात, हे भेटतात इथं, असे भेटतात गांडूळ.
अरे
भेटतात भेटतात इथं भेटतात, नदीत भेटतात.
अरे
पप्पा
हे बघा, हे दोन. ए बाळा, तू काय शोधायला आलास नदीला?
मी बघितला
सांग जरा, काय पकडायला आलायस?
मास
मासे पकडायला आलास. तू किती मासे पकडणार? किती भेट?
भरपूर.
भरपूर. आणि तू काय करणार?
मी पण भरपूर मासे पकडणार.
आणि तू मुंबईवरून आलास असं बोलतोयस मासे पकडायला?
होय होय हो.
हां, तुला आवडतं मासे पकडायला? आणि काय कुठं पकडणार? तुझ्याकडं आहे काय पकडायला? काय आहे?
काठी
काठीन कसं पकडणार तू?
असा.
एवढे मासे असतात या नदीला?
हा.
हां, हे बघा, सगळ्यांच्याकडे काठे आहेत, गल आहेत, पण ह्याच्याकडे हा बोलतो मी काठीनंच पकडणार आहे. आता बघूया काठीन कसं पकडतो, तर नंतर आपल्याला माहिती पडेल. सापानं इथं मेण टाकले. सापानं आपली वरची कातडी आहे ती काढून नवीन
तो येईल बरोबर.
हेच हे केला नाही त्यानं. हे बघा केवढा मोठा साप असला,
काय ज्ञान टाका ना. होय रे होय.
जबरदस्त आहे.
भाऊ आहे तुमचा जागा झाला.
नाग आहे, नाग. नदीमध्ये त्याला आतमध्ये माशांचं खाणं टाकून त्याच्यामध्ये लावणार, हे लावणार आहेत.
लावायला तसाच त्याचा उपयोग आहे. डायरेक्ट टाकू पण पडणार नाही ना, बाहेर नाही ना.
आता हे ह्यांना थोडी जजमेंट जास्त आहे. हे उर्राज गाडे आणि हे सुदेश गाडे, आणि हे चांगले एक्सपिरियन्सवाले आहेत. आणि ते आता इथं टाकणार आहेत.
जास्त नको, एवढं नको त्यांना बांधायला लागेल.
ह्याच्यामध्ये काय टाकतायत त्यांना, मला वाटतं कोंबडीच्या आतड्या टाकतायत आणि असेच टाकतायत. एक्सपिरियन्स त्यांचा. बघूया काय भेटतं का याच्यात. कुठेतरी टाकून ठेवतायत आणि हे निघाले. आता हे इथं लावून ठेवतील मला वाटतं. ह्या दगडाच्या इथं लावतायत. लागा नाही त्यांना, एक्सपिरियन्स आहे इथं लागा नाही म्हणून. आणि इथं कोणतरी किरवी मासे बिशे काहीतरी पकडणार ते त्याच्यात. बघूया येईपर्यंत काहीतरी भेटेल 1-2 तासात.
ए बाबू, ये युवा, मी एक काम कर, ये इथून काढ, तिथं तो ढोवायचे तिथं लावायचे.
तिथं करू. हां बरोबर आहे. चला असू दे, इथं काहीतरी खेकडा बिकडा काहीतरी भेटत. हां
हा त्या ढोवात गेलं असतं ना.
असू दे, बघूया. तिकडे गरवणार आहेत ना ते, गरवायची मजा घेणार आहेत. बघ ह्याच्यात काय भेटत बघूया. हे सेकंड हँडमध्ये आपल्याला भेटलेलं आहे, ते काहीतरी लावून बघतायत.
तिथं पण
आम्ही इथं आता स्पॉटवर आलेलो आहे आणि हे आता इथं गांडूळ वगैरे काय लावायचे ते लावतायत, गलाला लावतायत. आणि हे बघा नदी, हा स्पॉट आहे. इथं डोकरे आणि खेकडे छान भेटतात पावसाच्या दिवसात, पण आता पाऊस नाही आहे. आम्ही दिवाळीच्या ह्याच्यामध्ये आलेलो आहे आणि नदीला पाणी आहे. बघूया काय भेटतं का नाही भेटतं, ट्राय तर करू. बाळा तू काय लावतोयस गरीला? काय नाही, हा काठीन मारणार आहे. आणि हा तू काय फक्त बघणार आहेस?
मला लावून दे नाही.
नाही.
हे लावून द्या रे त्यांना पण.
बघूया. आणि बघा एकाच पातळीवर एवढे जण आहेत, म्हणजे ही पात्र किती महत्त्वाची आहे बघा. तुम्हीच बघून घ्या. हे बघा खाली दिसते सर्व लागण वगैरे. डोकरं आलं की फटाफट उडवणार हे लोक.
ही नदी आहे.
काढू नका.
तर मासा आलाय असं वाटतं आणि बघूया, हा आता उडवणार आहे, तयारीत आहे. उडाला, पडला पडला.
पडला काय? हे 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 पकड.
आणि ह्यानं एक मासा उडवला नाही.
हा.
आणि हा मीत मुंबईवरून आलाय तो. आय, गेला गेला गेला.
अरे पकड.
पकड, दाब दाब तिथं दाब.
अरे हाताने दाब त्याला.
त्याला एक्सपिरियन्स कमी आहे मासा पकडायचा, पण छंद आहे.
कोणता?
पडू नको ये तुतिया.
हा मस्त, ही लहान मुलं दोन मस्त एन्जॉय करताय. अरे गेला बाबू आमचा, हा बारका बाबू लय भारी पकडतोय.
मोठा चुकला.
बाबा किती भेटलं?
त्याला काय येणार आहे डोकरी?
7 7 7.
भारी भेटलं, 7 भेटलं. किती भेटलं? 7 भेटलं. आणि दोन दोन येत आहेत, एका गळीला दोन दोन येतात. तर लय स्पॉट भारी स्पॉट आहे या पातळीवरचा.
मोठे.
आणि मोठी किरवी आहे, मोठी किरवी आहे.
हा मोठी गिरवी येते येते. आरामात घे, आरामात घे.
तो तिकडे किरवी पकडतोय. बघूया, थोडासा आपण झूम करूया त्याला. मला वाटतं बघूया काय करतोय. आले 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 आले,
अटॅक
पकडला नाही.
पकडला. आणि युवराजनी पहिली किरवी पकडला नाही खेकडा. बघूया किती मोठा आहे तो. दाखव जरा इकडं, असा हात
ओपनिंग झाले.
दाखव.
करून दाखव. असं दाखव. अरे भारी आहे, भारी आहे. मस्त खेकडा पकडला नाही त्यानं. शाबास. संध्याकाळची पार्टीची व्यवस्था झाली. एकाच गळीला दोन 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 डोकरे पकडला नाही ना, मासे पकडला नाहीत.
अरे ताबा पिशवी
आणि हा बाबू लय एन्जॉय करतोय पिशवीत टाकायला.
दे.
फटाफट फटाफट 11 डोकरे पकडला ना साहिलनी. भारी साहिल भारी काम करतोय. हां, ते तिकडे दोघंजण गेलेत, त्याने एक खेकडा पकडला आणि खालच्या साईडला दोघंजण गेलेत, तिकडे दोघंजण गेलेत.
संकेत 11 झाले. रपार टाकली की
भारी पकडली नाही डोकरे फटाफट, लय मजा येते. तर बघूया पुढं अजून किती. हा सीन आहे ना, सर्व हे डोकरे काढायला उभं राहिले तिथं. हे बघा कसं बसलंय, हे बघा लाईनीत सर्व सगळे लाईनीत आहेत. तिथं डोकरे येणार, तिथं डोकरे भारी पकडतात. आतापर्यंत 20-25 पकडली यांनी, लय भारी भारी पकडली. छोटीशी नदी आहे ही, छोटीशी पर्या बोलतात ना, पर्या, तो पर्या आहे पर्या. हा बघा उडवतोय उडवतोय.
लढाई ना मग
आता बघा, बघूया आपण हा थोडा वेळ इथं कसा उडवतोय.
सोडला लगेच.
बाबा बाळा इकडे, बाळा इकडे.
टाकून ती वाटली.
मोठा डोकऱ्या इथं म्हणतात. हा बघा केवढा मोठा डोकऱ्या काढला, मस्त, लय भारी. पकड बाळ्या, पकड पकड शौर्य. बघ काकान केवढा काढला ना बघ, लय भारी आहे मोठा. दाखवा जरा कॅमेऱ्यामध्ये केवढा मोठा डोकरे आहे. अरे जबरदस्त आहे. असे हे डोकरे उडव. हा खेकडा चावलीला आहे ना, आणि लय भारी काढली खेकडा ह्याच जागेवर ना.
मग व्हिडिओ.
आता आपण माशांचा ठिकाण दाखवलं, तिथं खेकडा दाखवली आणि यांनी झूम करून आपल्याला दाखवणार आहेत.
मिथून काढलेला खेकडा बघा, मिथून काढलेला खेकडा, मिथून काढलेला खेकडा.
हा थोडासा मोठा आहे खेकडा आणि भारी खेकडा आहे.
इथून का फिरतो?
ह्या वेळेला एवढा खेकडा भेटला तरी बस झाला.
हे बघा.
काकाही घरी काढा तुम्ही.
ही दोन्ही पण माणसं एक्सपिरियन्सवाली आहेत, लय भारी खेकडे पकडतात.
मिथून काढलेलं बघा.
मिथून पण एक खेकडा काढला, केवढा मोठा आहे, लय भारी आहे. 7.5 इंचाचा आहे.
7.5 किलो.
एक हिरवी घे पिशवी.
7.5 किलो बोलतो.
कसा मिळला तर ये बाबू, कसा मिळला?
कसा मिळला तो सांग.
दगडाच्या खालून भेटलेला आहे या.
हा,
थांब, मी पण काढतो आता एक.
मेरकरीतला ढोव बोलतात याला. आणि या मेरकरीतल्या ढोवात भरपूर अशा खेकडे वगैरे भेटतात. आणि हा तर एक इथं जो दगड होता तो फुटून खाली पडलाय आणि हा ढोवाचा जवळजवळ नामोनिशान आता मिटणार आहे. तर माती भरणी होणार त्याच्यात. मोठी पातर फुटून खाली पडली या जागेची. ते सगळे इथं स्पॉटवर बसले. काय तुम्हाला किती भेटले किरव्या?
एक बाकी
बारकी भेटली. तुम्ही काय पकडला?
असे.
हां, हे बघा आता हा स्पॉट आहे ना, हा माशांचा स्पॉट आहे. दगडाला बांध आहे शेताचा, त्या बांधाला मासे असतात. ते गळवून काढणार, ते लोक उडवणार, अक्षरशः उडवणार त्याला. लय भारी उडवतात. तर आपण उडवताना आपल्याला स्पॉट काय भेटणार नाही. बघू किती भेटतील तेव्हा आपण नंतर तुम्हाला आपण दाखवू आपण. तर आता आम्ही नदीतून आलेलो वरती. हे सर्व आमचे मासेमारी करणारे सर्व हे होते, किरव्या पकडणारे, हे छोटू मोटू सर्व.
हिरव्या कुठे करते?
हे मेन मोठे मोठे किरव्या पकडतात. हे आमचे क्लासिकल आहेत. हे आम्ही आमचे कोंबडी बांधण्या संघटनेचे उपाध्यक्ष, अध्यक्ष आमचं काय अवेलेबल नाही आहेत. आणि आज आम्ही आता किरव्या भरपूरशा पकडलेल्या आहेत. ह्या बघा, ह्या काय आहेत, त्याच्यात काय आहेत, हे मासे आहेत भरपूर असे 20-25.
मासे आहेत.
आणि किरव्या बघा, किरव्यानंतर आम्ही तुम्हाला घरी दाखवू. पण ह्या मोठा मोठला असं बनवलेला आहे 2-3 तासात भरपूर. हे आमचे
नमस्कार,
युवा नेतृत्व करणारे
इंस्टाग्रामवर रील टाकतात
मी कोकणी युवा.
कोकणी युवा.
कोकणी युवा, आणि त्यांच्या रील भरपूर हिट होतात. तुमचा इन्स्टा ID जरा सांगा लोकांना.
मी कोकणी युवा. ह्याला सबस्क्राईबर करा, फॉलो करा, शेअर करा.
मी कोकणी युवा शेअर करा, त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ चांगले चांगले भेटतील. भारी करतात. आणि आपल्या आता पार्टीचं काय अरेंजमेंट करायची आहे सांगा जरा.
संध्याकाळी काय तर
आता आम्ही हे सर्व खेकडे विकडे पकडलेले आहेत, घरी जाऊन भात घालणार आणि रस्सा बनवणार आणि एकत्र आम्ही आज जेवणार.
भात बीत घालायचं आपल्याला घरी जाऊन. चला
हे सर्व पार्टी मेंबर्स आहेत.
चला काय आता घरात जाऊन भेटूया आपण.
घरात जाऊन भेटूया. आता आम्ही हे किरवे ह्याच्यातनं काढताय, किती आहेत त्या बघूया आपण आता. ह्याच्यात साईडला साईडला दिसत नाही आहेत,
आता बऱ्यापैकी आहे. हा कसला काढला असेल तुम्ही.
बऱ्याच आहेत, बऱ्याच आहेत
मासे मासे आता मासे
त्या किरव्या. जरा साईडला उजेड येऊ दे.
भांडतायत.
हां, हे बघा.
ते म्हणतात मला व्हायरल होते, मला व्हायरल होते.
असेच सोडा पाणी, पाणी कसे टाकला हो?
हा.
आणि ह्याच्यात मासे आता बघूया किती.
हा हे बघ 7 किलोचा सार्थकने काढलेला.
7 किलोचं आहे.
7 किलोचा भेटला. आणि हे मासे
उडणार आहे.
उडणार आहे.
नाही नाही मासा उडणार.
उडणार उडणार उडणार.
40 एक असते.
आणि बरेच मासे आहेत, जवळजवळ 40 एक असतील. ह्याच्यात काय दिसत नाहीत, जरा उजेडात आण.
अरे झाला.
हा युवान काढलेला
बरेच मासे आहेत आणि
भरपूर डोकरे गावले.
अरे इथे काय पितोस?
जबरदस्त आजचा प्रोग्राम जरा सक्सेस
ही बघा.
हाय रे तरी वाटत अशाच आहेत सर्व ते.
झालाय. हे बघा इकडे
आहे ना? ते बऱ्यापैकी
हा बघा, हा मोठा पेपडा आहे.
हा मोठा खेकडा काढून दाखवतो.
मोठा पेपडा काढतो मी आता.
हा मोठा खेकडा काढून दाखवा,
चांगला बघ, एकच चांगला त्याला.
आबा आबा केवढा आहे?
पातळीवर ना. होय, इथं काय नाही, एकच केली फक्त माहिती आहे तिथं मला.
मोठा खेकडा काढून दाखवा.
पकडे आणला, 7-8 आणला ना, मोठे मोठे किल्ले नाही भेटले.
हा हा तो 17, 7 8 17 गेला.
परवा दिवस आणला, आज नाही.
ह्याच्यावर भरोसा ठेवतोस का
70 70.
परवा दिवशी आणला नाही बघा.
तू? अरे तू ह्याच्यावर भरोसा ठेवतोस का मला सांग आधी.
जबरदस्त हा मोठा खेकडा,
कुठं आहे?
हा सर.
नाही, एकच अंगड नाही, दोन अंगड होते रे त्याला.
हा चांगला एकच चांगला सोडला नाही
एक
सोडला मी.
तुला.
आंगडा तोडला, हा मस्त भेटला.
पाऊस पडला तर गावले.
7.5 किलोचा.
तरी बऱ्यापैकी भेटलेत.
मेलं ना
कारण आपण संध्याकाळी रात्री पार्टी करणार आहोत.
काढून
हे सर्वजण मिळून
ये
तो काय ना तो काय?
पार्टीला हजर राहतील.
काय मोठा, काय मोठा
रात्री आपण पुन्हा भेटू.
पालखीच्या खाली.
चांगला बघ, चांगला बघ.
भेटली आम्हाला.
आता ही आमची मासेमारी झाली आहे, किरव्या बिरव्या आणलेलं, ही रात्रीची पार्टी सुरू झाली आहे आणि जबरदस्त पार्टी सुरू आहे.
पाणी देत नाहीये.
हे बघा इकडं चूल पेटली आहे आणि हे इकडं सर्व आपले हे बघा हे आहेत ना जेवण बनवणारे आचारी, सर्व आपले महाराज सर्व हे करतायत आपला.
लाईट टाकू, लाईट. आचार्य महाराज
आणि एक्स्ट्रा आपण चिकन आणलं, चिकनची आता मस्तपैकी ग्रेव्ही
बस ना कसं दिसतंय ना.
ग्रेव्ही
बनवली आहे आणि मस्तपैकी
हा नाही टाकलं.
त्याचे फ्राय करतायत. आता त्याचेच रसा टाकणार आणि मस्तपैकी रसा पिणार. हे बघा सर्व हे किरवे पकडणारे आपले सर्व बंधू आहेत, सगळे बसले आहेत, सर्व वाट बघतायत कधी भेटणार आहे आम्हाला खायला, असा त्यांचा हे चाललाय.
हाय. होय होय. हॅलो. हा सुका बनवायचा ना?
इकडं मस्तपैकी हे चाललं आहे, चूल पेटवली नाही मस्तपैकी.
नाही, चिकन आहे काय? चिकन कुठे मग सुका नाही बनवायचा आहे?
तो सुका आहे थोडा.
दोन्ही पण रस्सा बनवायचा आहे?
हा हा आणि रसपाट रसपाट आणि हा रसपाट बनवणार, रसपाट
हा सुका झाला पाहिजे होता. मी खाणार आहे दप्तर थांबा, मी ऐकणार नाही,
नंतर समजेल.
रसपाट.
मी ऐकणार नाही, मी खाणार.
यांनी गेम केला नाही.
आणि इकडं भरपूर उत्सुकता चालू आहे मीटची.
मी खाणार, ऐकणार नाही मी.
हे बघा हे सगळं साहित्य इकडं.
हो रहा है Party time.
कमी पडेल वाटतं.
आता हे
चिकनचा पाहिजे ना,
पार्टी चालू आहे
पाणी दे ना.
किरवी आणि माशांची
ये रस्ता काय रे पोरांनो, जास्त चिकन नाही.
आणि जबरदस्त पार्टी चालू आहे.
मी घरात ना आणली कशी भरून.
अरे पाणी चालू इथला.
हे बघा, रस्सा टाका, रस्सा सगळ्यांना खायचा आहे रस्सा.
याच्यात रस्सा टाका रे.
मम्मी कसा वाटला तुला पार्टी?
एक नंबर.
एक नंबर.
काऊला.
अरे थोडा आहे तेवढं टाकतोय तो.
संकेत, कशी वाटली पार्टी?
एक नंबर.
एक नंबर.
संपत आले.
आणि तुझ्या ना थोडं
कशी वाटली?
नाही.
एक नंबर.
एक नंबर. जितू बाबू, कडक कडक पार्टी.
कडक कडक.
रस्सा दे बाबू.
साहिल एकदम मस्त.
एकदम मस्त झणझणीत
हा झणझणीत रस्सा बनवलेला मस्त पैकी. हा कसला रस्सा आहे?
चिकनच आहे.
चिकनचा रस्सा,
पण भाजी रस्सा पाहिजे.
टॉप टॉप एकदम.
टॉप एकदम.
लवकर सांगा, मी खायला बसून असता.
बाबू मस्त.
मस्त आहे, एक नंबर.
कसा वाटला गावाला येऊन तुला?
मस्त
चिकन संपल्यावर आधीच सांगतोय, नंतर म्हणू नका मला भेटला
मस्त, एक नंबर. काऊ
चिकन संपू दे.
नाही तुला, मला थोडंसं दे.
मस्त.
मस्त.
माझ्यात काहीच नाही.
युवा कसा
काहीतरी वेगळं वेगळं
एक नंबर.
वाटला? एक नंबर.
चिकनचं दे.
हा हा बघा
कसं आहे
पंधरा
त्याला बाबूला दे.
सुदेश काका, आमचा सुदेश काका काय बोलतो?
एवढा का संपला आता.
सुदेश काका काय बोलतोय?
हा बोला, काय म्हणताय?
कसा वाटला पार्टी?
मस्त, एक नंबर.
एक नंबर.
याच्या पुढे घे.
ताज
कसा रस्सा घे अजून पियाचा का?
रस्सा, रसपाट, किरव्यांचा रसपाट
पियाचा आहे का? अहो, त्याला पियाचा आहे.
तो ना वाजवीन.
आणि आपला चिकनचा रसपाट
म्हणजे टाक त्याला युवाला.
अरे आओ मी आज वतन होता एवढा.
एकत्र सर्व मिक्स. हा
ए रस्सा दे मला, रस्सा नाही
तुझ्या ना आणला होता ना मी.
चांगला
दिला.
रसा घे चल.
साईड
रसा दे साहिल.
हे हायचो हा काय?
साहिल रसा दे.
मी नाही येणार आता, तुम्ही घ्या.
रस्सा द्या, रस्सा द्या,
घे ना.
मला 5-6 वाट्या भरल्या.
रस्सा द्या सगळं. हा एक पण नाही भरलीस अजून मला.
भर ना, मला एक पण नाही भरली अजून.
भरा भरा रस.
कोणी पण आता आपटायला लागले.
बाहेर तू.
हात निलगताना मेलाय,
रस्स्याच्या वाट्या भरा.
मी तिकडे द्या रे.
हा एक नंबर.
हात निला गेला. ये ये.
हे शौर्य, तुझं काय म्हणणं आहे?
मीठ दे इकडं.
कसं झालंय?
तुला काय वाटतंय? हा काय माशांचा रस्सा कसा वाटला?
मस्त एक झक्कास आहे. आमच्या पोरांनी लय मेहनत केली नाही. Very good.
Very good ना? लय पोरांनी, कुठल्या पोरांनी मेहनत केली?
1 2 3 4.
सगळ्या पोरांनी. हे सगळ्या पोरांनी मेहनत केली नाही.
तिथे 12 वाजत होत अर्ध.
हा लय भारी. आणि ही पार्टी आज मजबूत मजबूत पार्टी झाली आपली दिवाळीची. आणि सगळ्यांनी हॅपी दिवाळी बोला. Happy Diwali, happy Diwali.
जेवायला या.
अर्धा जेवण झाला.